नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. साठ हजारापर्यंत पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. जर तुमचं वय अठरा ते अडतीस दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. एकशे सदोतीस जागेंची ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी अहिल्यानगर यांच्यामार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियान, पंधरावा वित्त आयोग आणि राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत पदभरती केली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्जाचा विहित नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित भरून त्या अर्जासोबत तुम्हाला संपूर्ण शैक्षणिक अर्हतेच्या छायांकित प्रती आणि डिमांड ड्राफ्ट जोडून राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे कार्यालयीन वेळेत पोस्टाने किंवा समक्ष येऊन सादर करायचे आहे. सोळा जून दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही तुमचे अर्ज जे आहे ते पोस्टाने किंवा समक्ष येऊन सादर करू शकणार आहात. कोणकोणत्या जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत तुम्ही बघू शकता. यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत medical officer, D P M, district coordinator, staff nurse, nutritionist म्हणजेच feeding demonstrator, programme coordinator, accountant आणि फॅसिलिटी मॅनेजर यांसारखी एकूण त्र्याऐंशी पदं भरली जाणार आहे. तर पंधरावा वित्त आयोगाअंतर्गत medical officer, M P W, staff nurse यांसारखी एकूण त्रेपन्न पदं आणि राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत डिस्ट्रिक्ट प्रोग्राम कॉर्डिनेटर याचं एक पद भरलं जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं त्याचं संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये पंधरावा वित्त आयोगाअंतर्गत भरलं जाणार आहे स्टाफ नर्स फिमेल या पदासाठी जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग असणं आवश्यक असणार आहे. एकूण अठरा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तर एम पी डब्ल्यूसाठी बारावी सायन्स आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स तुमचा असणं आवश्यक असणार आहे. तेवीस जागा असणार आहे, ज्यासाठी अठरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मेडिकल ऑफिसर हे जे पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत भरलं जाणार आहे पद, यासाठी M B B S, B M S तुमचं असणं आवश्यक असणार आहे. बारा जागा या ठिकाणी असणार आहे. यामध्ये एम बी बी एस पदासाठी साठ हजार रुपये प्रति महिना तर बी एम एस पदासाठी चाळीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत देखील एकूण त्र्याऐंशी पदांची भरती या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये फॅसिलिटी मॅनेजर या पदासाठी दिलेल्या फील्डमधनं तुमचं बी ई किंवा बी एस सी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी डिप्लोमा केलेला आहे दिलेल्या विषयातनं, असे उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. एक वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. सतरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला याही पदांसाठी दिला जाणार आहे. मित्रांनो, पुढचं जे पद आहे अकाउंटंट या पदासाठी बी कॉम तुमचं असणं आवश्यक असणार आहे. तीन जागा भरल्या जाणार आहे, ज्यासाठी अठरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर प्रोग्राम कॉर्डिनेटर या पदासाठी सोशल सायन्समधनं तुमचं एम एस डब्ल्यू किंवा एम एची पदवी असणं आवश्यक असणार आहे. दोन वर्षाचा एक्सपिरियन्स या पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे. एका जागेसाठी तुम्हाला वीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार दिला जाणार आहे. त्यानंतर न्यूट्रिनिस्ट म्हणजे फीडिंग डेमॉन्स्ट्रेटर या पदासाठी होम सायन्स न्यूट्रिशन या विषयातनं बी एस सीची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. एक वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. दोन जागेसाठी वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर सर्वाधिक जागा स्टाफ नर्स या पदाच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहे. एकूण त्रेचाळीस जागा राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर या पदासाठी मेडिकल विषयातनं तुमचं ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. एका जागेसाठी तुम्हाला पस्तीस हजार रुपये पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. डी पी एम पदासाठी देखील कोणतेही मेडिकल ग्रॅज्युएशन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आणि सर्वात पहिलं जे पद आहे मेडिकल ऑफिसर, यासाठी एम बी बी एसची पदवी तुमची असणं आवश्यक असणार आहे. एकतीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी साठ हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. अशा प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती जागा भरल्या जाणार आहे, कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, संपूर्ण गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी हा टेबल म्हणजेच हा पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. मित्रांनो, याबाबतची सविस्तर जाहिरात तुम्हाला W W W dot Nagar Z P dot government dot in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी या पदासाठी एम बी बी एस उमेदवार उपलब्ध न झाल्यास असं पद बी एम एस उमेदवारांकडनं भरलं जाणार आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं, म्हणजे बी एम एस उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला तुमच्या संपूर्ण शैक्षणिक अर्हतेच्या सर्व छायांकित प्रती, ज्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज करताय त्या प्रवर्गाचं जात प्रमाणपत्र, अनुभव असेल तर अनुभवाचे प्रमाणपत्र आणि डिमांड ड्राफ्ट जोडणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कोणतंही कागदपत्र तुम्हाला जोडायचं नाही आहे. वयोमर्यादा तुम्ही बघू शकता, खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडोतीस तर राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट असणार आहे. यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जे उमेदवार आता कार्यरत आहे अशा उमेदवारांना पाच वर्ष मात्र वयाची अधिक सूट या ठिकाणी दिली जाणार आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे. सदर पद जे आहे ते क-, निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. अकरा महिने एकोणतीस दिवसाच्या कालावधीकरता हे पद भरलं जाणार आहे. मात्र जर तुमचं काम समाधानकारक असेल तर तुमचा हा जो पिरियड आहे हा एक्सटेंड देखील केला जाऊ शकतो. आलेल्या म्हणजेच प्राप्त झालेल्या अर्जाच्या संख्येनुसार उमेदवारांची छाननी या ठिकाणी केली जाणार आहे आणि गुणवत्तेनुसार म्हणजेच गुणांकन पद्धतीने तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. याबाबतचे पात्र अपात्र उमेदवारांची यादी W W W dot Nagar Z P dot government dot in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. उमेदवार एकापेक्षा अधिक पदाकरता या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात, मात्र प्रत्येक पदाकरता तुम्हाला स्वतंत्र अर्ज करणं आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे.
यासाठी उमेदवारांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. अर्ज करताना अर्जामध्ये या सर्व गोष्टींचा समावेश असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये शैक्षणिक अर्थ असेल, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाचे डिटेल्स असतील, तसेच तुमच्या अर्जासोबत तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, एम एस सी I टीचं प्रमाणपत्र देखील जोडणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना तीनशे रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांना एकशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टद्वारे पे करू शकणार आहे. हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला District Integrated Health and Family Welfare Society and thirteen Finance या नावाने काढायचा आहे. यासाठी बँक ऑफ महाराष्ट्र बँकेचा I F C code देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. उमेदवारांची निवड जी आहे ती गुणांकन पद्धतीने या ठिकाणी केली जाणार आहे. यासाठी अंतिम वर्षाला तुम्हाला मिळालेले गुण त्यानुसार पन्नास गुण या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. तुमच्याकडे असलेले उच्च शैक्षणिक अर्हतेसाठी वीस गुण तर तुमच्याकडे असलेल्या अनुभवासाठी तीस गुण असे एकूण शंभर गुणांपैकी तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना एकास तीन या प्रमाणात मूळ कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात येणार आहे. बाकी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. याबाबतचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला या संकेतस्थळावरती प्राप्त होणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे. आता या ठिकाणी अर्जाचा नमुना देखील तुम्ही बघू शकता. यासाठी तुम्हाला तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर तुमची संपूर्ण शैक्षणिक माहिती, अनुभव असेल तर अनुभव संदर्भाचे डिटेल्स या ठिकाणी टाकायचे आहे. जे संपूर्ण शैक्षणिक डॉक्युमेंट तुम्हाला त्यांच्या सेल्फ अटेस्टेड कॉपी अर्जासोबत जोडायचे आहे. तसेच लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्ही बघू शकता या ठिकाणी, त्याचा देखील नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. हा देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचा आहे. त्यानंतर डिमांड ड्राफ्ट तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडून दिलेल्या वेळेमध्ये दिलेल्या ॲड्रेसवरती समक्ष जाऊन किंवा पोस्टाने पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.